नमस्कार मित्र, स्वागत आहे सर्वांचे. शेतकरी मित्रांनो, आज आपण विविध कापूस बाजारभावातील जे कापूस भावाचे जे मार्केट आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
गहू पेरला त्यांनी, वावर आहे जागेवर आहे की नाही?
शेतकरी मित्रांनो, आपण रोज बघत आहोत की कापूस बाजारभावामध्ये जशा पद्धतीने घट होत आहे तशा पद्धतीने बाजारभावात वाढ देखील होताना दिसत आहे. शेतकरी मित्र, सी सी आयची कापूस खरेदी जवळजवळ साडेचार लाख क्विंटलवर गेलेली आहे. परभणी, हिंगोली जिल्ह्यातील स्थि स्थिती खाजगी खरेदी नऊ पॉईंट पंधरा लाख क्विंटलवर गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यापुढे जाणून घेऊयात की महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेमधील प्रत्यक्ष कापसाला काय बाजारभाव मिळतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्ष बाजार शेतकऱ्यांची मुलाखत घेऊन कापूस बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्ष व्यापाऱ्याकडील जो कापूस बाजारभाव आहे आणि सी सी आयचा जो कापूस बाजारभाव आहे याच्यामध्ये बरीचशी तफावत आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपण नेमकी कापूस बाजारभावामध्ये काय बदल होते. देऊळगाव राजामध्ये एकूण पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार तीनशे पन्नास भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. तर हा होता देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये आज रोजीचा झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्र हो, तत्पूर्वी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती समिती आहे उमरेड. उमरेडमध्येही एक हजार एकशे तेरा क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे सत्तर भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते उमरेडमधील आजचा बाजार कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. कापसाची आवक झाली चौदाशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला सात हजार सहाशे एकोणनव्वद, सर्वसाधारण दर भेटला सात हजार आठशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्र हो, आपण जर कापूस विक्रीला जर नेत असाल मार्केटमध्ये तर आपण अगोदर म बाजार स बाजारामध्ये काय अपडेट आहे कापसाची ते अगोदर जाणून घेतली पाहिजे, तरच कापूस विक्री केला पाहिजे. शेतकरी मित्र हो, त्यानंतर आहे अकोला मार्केट. अकोला मार्केटमध्ये एकूण एक हजार तेवीस क्विंटल कापसाची आवक झाली आणि कमीत कमी जो दर आहे तो भेटला सात हजार सहाशे एकोणनव्वद, सर्वसाधारण दर भेटला सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्र होते हे सी सी आयचे भाव आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या ताजा जो कापूस बाजारभाव आलेला आहे तो आपण सांगण्याचं काम करत आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील बाजार समिती आहे, प्रसिद्ध आहे जालना बाज जालना मार्केट कमिटी आहे. या ठिकाणी एकूण दोन हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार सहाशे नव्वद भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल भेटला आणि जास्तीत जास्त दर भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा मार्केट. वरोरा मार्केटमध्ये कापसाची आवक ही आज घटलेली आहे. पाचशे पस्तीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार चारशे सत्तर रुपये भेटला. सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त सात हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल वरोरा या बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो आज रोजी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्र हो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीमध्ये एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे पंचवीस भेटला. सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे ऐंशी भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर ही होती पारशिवनी या मार्केटमध्ये आज रोजी झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समितीमधील कापूस बाजारभाव आपण जाणून घेऊयात. ती बाजार समिती म्हणजे समुंदरपूर. समुंदरपूर महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठ आहे. या ठिकाणी सातशे अठ्ठावीस क्विंटल कापसाची आवक झालेली आहे. कमीत कमी दर हा सात हजार दोनशे रुपये भेटला. सर्वसाधारण दर हा सात हजार चारशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा समुंदरपूर या मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर नक्की कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बा भद्रावती मार्केट आहे. भद्रावती मार्केटमध्ये देखील कापसाची आवकही घटलेली आहे. दोनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे पन्नास भेटला. सर्वसाधारण दर हा सात हजार सहाशे सदोतीस आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते भद्रावती मार्केटचे आज रोजी झालेले कापूस बाजार भावासंदर्भातील दर. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती जी आहे ती आहे अमरावती. अमरावतीमध्ये फारच कमी कमी कापसाची आवक झाली. पंच्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार तीनशे भेटला. सर्वसाधारण दर हा सात हजार चारशे पंच्याहत्तर भेटला आणि जास्तीत जास्त दर आहे तो भेटला सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कापूस बाजार भावातील संदर्भातील डिटेल्स. शेतकरी मित्रांनो, कापूस विक्रीला जात आहात तर नक्की व्हिडिओ अगोदर बघा आणि नंतरच कापूस विक्री करा. धन्यवाद.